Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता लग्नाची सगळी सिरीज झालेली आहे आणि आता आम्हाला ना फिरायला जायचं होतं. फिरायला जायचं असल्यामुळे आता आपल्या करायची शॉपिंग. सो आम्ही दोघांना शॉपिंग करायला गेलो होतो. ह्यावेळेस फर्स्ट टाईम आम्ही दोघं शॉपिंग करायला गेलो होतो. नाही तर कसं होतं दरवेळेस याच्या आधी, लग्नाच्या आधी कसं व्हायचं, शॉपिंगच्या वेळेस तो त्याच्या शॉपिंगला जायचा, आम्ही माझी शॉपिंगला जायची आणि असं व्हायचं ना. आणि किंवा एखाद वेळेस फोटो वगैरे दाखवणं व्हायचं की फोटो बघ कसे, याच्यातून एखाद सिलेक्ट व्हायचा. पण यावेळेस आम्ही स्वतः एकत्र शॉपिंग करायला जाणार होतो. सो आजचा व्हिडिओ आहे शॉपिंगचा आणि एक प्रतीकचा फ्रेंड आहे जो आम्हाला पुढे भेटलेला आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. सो आता न्यू फ्रेंड्स पण भेटायला लागलेले आहेत. सो आजचा व्हिडिओ बघा, stay tune.
Hello guys, so आता आम्ही आलो आहे शॉपिंग करायला. सो आता पुण्यामध्ये फर्स्ट टाईम आलो आहे आम्ही शॉपिंग करायला. काल गेलो होतो, पण काल आम्ही फक्त बघायला गेलो होतो की काय काय आहे वगैरे. पण आज आम्ही फायनली शॉपिंग करायला आलो आहे. आता शॉपिंग करायचं म्हटलं की पहिल्यांदा काय लेडीज फर्स्ट, त्यामुळे आता अबोली गेली आतमध्ये ट्राय करायला. सो आता तिचं ट्राय झालं की मला ट्राय करायला. आम्हाला आता जायचं फिरायला, सो आम्ही त्यासाठी आलो आहे शॉपिंग करायला. आणि शॉपिंग करताना मुलांचं काम काय असतं, बॅग कॅरी करणं. सो मी बॅग कॅरी करतोय. अबोली करते एक एक कपडे ट्राय. चांगला आहे, मस्त आहे, मस्त आहे. काय हा पण चांगला आहे, थोडासा डार्क आहे एवढंच आहे.
दुसरं ट्राय करतो, दोन आहे.
ठीक.
हे कसे वाटते?
नको एवढा मल्टी कलर नको घेऊ. आज मला कळतं अबोली बरोबर शॉपिंग करणं खूप अवघड आहे. ही एकसाथ 15 ते 20 कपडे उचलते.
15-20 नाही उचलले.
<laughs> अख्खी बॅग भरलेली आहे.
बॅग भरलेली नाही जास्त, 5-6 आहे.
हो अख्खी बॅग आहे बघा, पूर्ण बॅग भरलेली आहे. अजून एकदा पण ट्राय नाही केलेलं, नुसतं बॅग भरत चालले. अर्धा एक तास झाला नुसती बॅगच भरणं चालू आहे अबोली मॅडमचं. आता अबोली मॅडम म्हणतात भरली बॅग. एवढा वेळ म्हणत होती बॅग नाही भरली, बॅग नाही भरली, आता फुल झाली बॅग.
फुल भरली. खांदा दुखायला लागला तेव्हा समजलं बॅग भरली.
हां, खांदा दुखायला लागल्यावरच लेडीजला कळतं. पण पहिल्यांदा आलोय शॉपिंगला, डोकं फिरायची वेळ आली, कपडे भरत चालले.
सुरुवात झाली अजून, अभि तर पाठी सुरू. सो गाईज, माझी शॉपिंगमध्ये इतके ट्राय केले, इतके ट्राय केले, त्याच्यापैकी मला फक्त दोन आवडले. एक फुल घेतला ड्रेस आणि एक थोडा शॉर्ट आहे. आणि आता प्रतीकची शॉपिंग मला म्हणतो, त्याची पण बॅग भरलेली आहे बघा, 3 ड्रेसमध्ये गेलेले. Waiting line. माझ्या वेळेस पण अशीच लाईन होती, इथे मेन्समध्ये पण भरपूर लाईन आहे. आणि मी बघा बिचारी माझी पर्स धरली आहे, माझी बॅग धरली. मग अशी प्रतीकने माझी पर्स कितीतरी वेळ धरून ठेवली होती.
नाही रे, मस्त दिसतो हा. मी तुला पहिलाच बोलली होती. ठीक आहे, एवढं काय नाही. हा पण छान दिसतो. या पॅन्टवर पण मस्त दिसतो. या पॅन्टवर पण मस्त दिसतो. ही कशी वाटते? दिसतो का तुला? हा दिसला दिसला. सो गाईज चलो, शॉपिंग वगैरे झाली आहे. हे बघा आमची शॉपिंग. त्याची पण झाली शॉपिंग, माझी पण झाली. बऱ्याच कपडे ट्राय केले. त्यानंतर आम्ही कुठे 2-3 आम्ही ड्रेस घेतले आहे ना, भरपूर ट्राय केले. त्यानंतर आम्ही सिलेक्ट केलं.
<laughs> 100 एक ट्राय केली असती.
100 आता.
<laughs>
<laughs> पण आता एवढं थकून गेलेलो आहे, मग आता काहीतरी खायला पाहिजे ना, म्हणून आम्ही खायला आलो.
पावभाजी पहिली, पावभाजी, पुढचं माहित नाही.
2-3 खाणार आहे तर ऑप्शन मध्ये. चलो आता खाऊयात पावभाजी. खा ना, खा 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 रे. <laughs>
मस्त आहे.
कुठे आलोय आपण आता?
आपण ट्रेजर पार्कला आलो.
Treasure park.
Treasure park मध्ये मानकर डोसाला आलो आपण. हा उतर.
हा छान छान, मस्त दिसत, मस्त. <laughs> लगे आवरून आवरून रेडी
<laughs>
मग आज बोलला ना काहीतरी येईल व्लॉग मध्ये, व्लॉग पासून काहीतरी येईल.
हा मग चांगलं आहे.
दोघांकडने. सो गाईज, हा आहे देवेन संचेती, प्रतीकचा बेस्ट फ्रेंड आहे. त्याचा बॅडमिंटन होता तेव्हापासूनचा फ्रेंड, बरोबर.
हो,
आणि आता माझा पण फ्रेंड झाला ऑफकोर्स.
आणि तुझा कोण आहे? हा. <laughs>
काय पाहताय नुसते, बोला ना काहीतरी. <laughs>
काय बोलायचं असतं अशा वेळेस, सांगायचं असतं आधी.
काय बोलायचं?
बरं, आम्ही ना आता पिझ्झा खाल्ला, पावभाजी खाल्ली. काय खायचंय तुला आता?
तू काय खाणार आहे?
आत्ता आलाय बिचारा,
मी
<laughs>
घरी खायचं बिचारा.
घरी जेवायचं असतं, पण आता कसं जरा बाहेरचे दोन घास खाऊन घरी गेलेलं परवडतं.
हा, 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 जास्त.
घरी आवडतं नसतं काय सांगता येत नाही ना.
हा
हा, बरोबर आहे. घरचं काही आवडत नाही तुम्हाला, बाहेरच खायचं नुसतं.
कोण बोलतंय?
<laughs>
मला घरचं आवडतं बाबा, बाहेर कधीतरी येतो मी. आज तर मी एक वर्षात पहिल्यांदा आलोय.
पुढच्या व्लॉग मध्ये तुम्हाला कळेल हा किती घरचं जेवतो आणि किती बाहेरचं खातो.
बरोबर.
एवढं एवढं लगेच सँडविच गार झालं होय तुझं. काहीतरी आपलं सँडविच गार झालं म्हणे.
मग काय, आम्हाला 2 मिनिटं एक्स्ट्रा बसायला लागली ना, तुझा पाय एक तर गंमत झाली आहे.
एवढं 2 मिनिटं, 2 5 सेकंद लागले फक्त.
डुबू डुबू चढतोय.
<laughs> खाऊ द्या आता मला, गप्प बाबा.
गरम आहे कसं आहे?
गरम आहे.
त्याला दे ना.
घेतो. देऊ का?
हे दे, घे रे घे.
अच्छा, हे पाहिजे देऊ का? सॉरी, मला वाटलं ते म्हणले हे दे, कानाखाली दे मला वाटलं.
गरम आहे, गरम
गरम.
गरम आहे.
तोंडात घातलं अजून गरम लागलं.
सो गाईज, आजचा माझा शॉपिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि आता ना एक शॉपिंग झाल्यानंतर आम्ही गेलो होतो मांडव परतणीसाठी, परत जळगावला जायचं होतं, त्याच्यामुळे आता आम्हाला जळगावला जायचं. सो नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे तो जळगावला बघाल तुम्ही. माझं मांडव परतणीच्या वेळेस सकाळी मस्त 6 वाजेला खूप जल्लोषात स्वागत झालेलं होतं, तो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. आणि आता जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, प्रतीकचे फ्रेंड्स, आता न्यू फ्रेंड्स, तो त्याच्या त्या म्हणजे माझे न्यू फ्रेंड्स होत आहे, तो त्याच्या फ्रेंड्सचं मला सोबत इंट्रोडक्शन करून देतोय. छान असं मस्त चाललंय. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.